नमस्कार, थोड्याच वेळात वर्गाला सुरुवात करूया.
नमस्कार, वर्गाला सुरुवात करूया. आज आपण पाहणार आहोत सौंदर्य लहरीचा दुसरा श्लोक. तो श्लोक आहे तनीयांसं पांसुं तव चरण पंकेरुहभवं विरिंचिः संचिन्वन् विरचयति लोकान विकलं वहत्तेनं शौरिः कथमपि सहस्रेण शिरसां हरः संशुद्धेनं भजति भसितोद्धूलन विधिम. अर्थात ह्याचा अन्वय होतो, हे भगवती विरिंची तव चरण पंकेरुह भवम तनियांसं पांसुं संचिन्वन लोकान अविकलं विरचयति हे भगवती शौरिरेणं शिरसां सहस्रेण कथमपि वहति हे भगवती एनं संशुद्ध्य हरः भसितोद्धूलन विधिं भजति. ह्याची मराठी पद्मरूपामध्ये भाषांतर केले आहे. पदकमलाची घेऊन धुळ ब्रह्मा निर्मिती ब्रह्मांड सकळ, ज्यात असती 14 भुवन अंतापर्यंत राहती टिकून, शेषनाग वाही भार हजार शिरांवर, शंभू भस्मुनी फाशी तनुवर. ह्याचा अर्थ, हे भगवती, तुझ्या पदकमलात उद्भवलेला अत्यंत सूक्ष्म रजकण घेऊन ब्रह्मा त्यापासून प्रलयकालापर्यंत टिकणाऱ्या 14 भुवनांची निर्मिती करतो. 14 भुवन म्हणजे आपल्याला या ठिकाणी 7 ऊर्ध्वलोक आणि 7 पाताळलोक असे सांगितलेले आहेत. ते 7 ऊर्ध्वलोक म्हणजे भू, भवः, सुवः, मह, जनः, तपः, सत्यः. आणि सप्तपाताळ म्हणजे अतल, वितल, सुतल, तलातल, महातल आणि पाताळ. हे झाले ते सप्तपाताळ. ह्यानंतर जेव्हा ब्रह्मा 14 भुवनांची निर्मिती करतो, त्यानंतर विष्णूला स्वतःच्या सावलीमध्ये आराम देणारा शेषनाग आपल्या सहस्त्र शिरांवरती ते तोलून धरतो, तर शिव त्याचे प्रलयाच्या वेळी चूर्ण करून आपल्या सर्वांगाला फासतो. थोडक्यात जिच्या पदधुळीच्या सूक्ष्म कणामधून ब्रह्मा ब्रह्मांडाची रचना करतो, त्याचा भार कसा तरी विष्णू वाहतो व ज्याचे भस्म भगवान शंकर आपल्या शरीराला फासण्यात धन्यता मानतात, अशा अतिसूक्ष्म कणांचा जिच्या महिमा आहे, तर ह्या श्री महात्रिपुर सुंदरीचा महिमा किती अगाध असेल ह्याची कल्पना करणे पण शक्य नाही. थोडक्यात अफाट आणि विशाल ब्रह्मांड हे एका रजकणाचा विस्तार आहे. याचा अर्थ ही जी शक्ती आहे ती किती भव्य असेल, दिव्य असेल, हा आपण केवळ अंदाज बांधू शकतो. ह्याचं इंग्रजीमध्ये एक गॉड्स पार्टिकल म्हणून एक होतं बिग बँग थेअरीच्या वेळी, तर त्याचा पण उल्लेख बघा कसा या ठिकाणी आलाय, ह्या श्लोकाशी तो जुळलेला आहे. Brahma created the world from the tiniest particle of dust gathered from the lotus feet. Shauri in the form of Adishesha serpent somehow supports this universe with his thousand hoods, and Hara, the Shankar destroyer, pulverizes them and rubs the powder so formed all over his body at the time of dissolution. अशा पद्धतीने ह्या श्लोकाचा मतितार्थ जो आहे तो आपण पाहिला आहे. म्हणजे ह्या श्लोकामध्ये भगवतीची स्तुती केलेली आहे आणि कशा पद्धतीने तिच्या विशाल स्वरूपाचे वर्णन केलेले आहे. तिचे स्वरूप इतके विशाल आहे की आपल्याला त्याची कल्पना सोडाच, आपण त्याच्या फक्त एक चरण कमलापासून निर्माण झालेल्या धुलीकणाची फक्त आपण एक हे गोष्ट पाहू शकतो की त्याच्यामधून किती प्रमाणामध्ये ब्रह्मांड निर्माण झालं, सृष्टी निर्माण झाली, पृथ्वी निर्माण झाली. आणि ह्या गोष्टी आपण लक्षात ठेवायच्या आहेत की आपण ह्या सर्व सृष्टीमध्ये किती सूक्ष्म स्तरावरती आहोत. जर सृष्टी त्या चरणकमलाच्या एका धुलीकणापासून निर्माण झालेली असेल तर मग आपलं अस्तित्व तिथे कुठे आहे, हेच सांगण्याचा हा श्लोक प्रयत्न करतो. तर ही झाली सौंदर्य लहरीच्या द्वितीय श्लोकाचे अन्वयार्थ आणि त्याचा विस्तार.
सर्वांप्रती धन्यवाद आणि कृतज्ञता. आणि सर्वांना शुभरात्री.